गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
कधी चुलीवरील गरम ताव्यावर बसून अद्भुत शक्तीचा वाव आणणाऱ्या गुरुदास बाबावर महिलेने केलेल्या अत्याचाराच्या फिर्यादीवरून पोलीस या भोंदू बाबांच्या शोधात असताना कुऱ्हा पोलीस स्टेशन हद्दीतील ग्राम मार्डी आश्रमातून फरार झालेल्या गुरुदास बाबा उर्फ सुनील जानराव काबलकर, राहणार तिवसा, या भोंदू बाबास अखेर पोलिसांनी भोपाळ येथील रेल्वे स्टेशन परिसरातून ताब्यात घेतले आहे. गुरुदास बाबा हा लोकांची दिशाभूल करून विविध रोगांवरील उपचार करून देतो अशी बतावणी करत असे. याच दरम्यान मध्य प्रदेशातील जबलपूर येथील पीडित महिला कुटुंब कलह सोडवण्यासाठी या बाबांच्या आश्रमात आली असता सदर बाबाने तिला आश्रमातच वास्तवात राहून उपचार घेण्याबाबत सांगितले आणि अंधश्रद्धेपोटी सदर पडी पीडित महिला एप्रिल दोन हजार तेवीस पासून बाबाच्या आश्रमात वास्तवास होती. दरम्यान काळात बाबांनी भूलतापा देऊन तुझ्या पतीने तुला सोडून दिल्यास मी तुझ्याशी लग्न करतो अशी बतावणी करत अंगारा खायला देऊन शारीरिक शोषण करत त्याचे मोबाईलमध्ये चित्रफीत तयार करत धमकी देऊन वारंवार त्या महिलेचे शोषण केले अशी फिर्याद पंचवीस जानेवारी रोजी कुऱ्हा पोलीस स्टेशन येथे दाखल झाल्यानंतर ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांनी स्थानिक गुन्हे शाखा व कुऱ्हा पोलिसांचे पथक तयार करत फरार आरोपींचा शोध घेण्याची मोहीम गतिमान केली होती. गुरुदास बाबा उर्फ सुनील वारंवार राहण्याचे ठिकाण बदलत कधी गंगासागर, वाराणसी, बुद्धगया येथे अशा विविध ठिकाणी फिरून पोलिसांना हुलकावणी देत होता. आपली ओळख पटू नये म्हणून गुरुदासने दाढी, मिशी, डोक्यावरचे केस सुद्धा कापून वेषांतर केले होते. मात्र पोलिसांनी अत्यंत गोपनीय माहिती घेऊन सापळा रचत भोपाळ येथील रेल्वे स्टेशन परिसरातून या भोंदू बाबास ताब्यात घेत अमरावतीत आणलेले आहे. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्या नेतृत्वात यशस्वीरित्या करण्यात आली. ही या कारवाईत किरण वानखडे, सागर हटवार व पोलीस कर्मचाऱ्यांची विशेष परिश्रम सार्थकी लागले आहेत. ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह, अमरावती.
या घटनामध्ये जे पीडित महिला आहे ते जबलपूरची होती. त्याने आमच्या पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसला तक्रार दिली. यामध्ये त्याने सांगितले की जे बाबा होता त्यानं महिलाची फसवणूक करून यांच्याशी वारंवार शारीरिक संबंध केले आणि याची जे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे ते पण बाबाद्वारा करण्यात आली होती. हे जे व्हिडिओ रेकॉर्डिंग ज्यावेळेस जे पीडित महिला त्यांना बघितली तर यांना पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली होती. तर हे गुन्हा दाखल झाल्यापासून जे बाबा जो होता तो फरार होता आणि याच्या पाठीमागे पोलीस आणि आमचे स्थानिक गुन्हे शाखा याची दोन टीम कंटिन्यू याचा पाठलाग करत होती. हे बाबा जे आहे ते वेगवेगळ्या स्टेटमध्ये, यू पीमध्ये, वेस्ट बेंगॉलमध्ये ते फिरत होता आणि यानं आपली जे ओळख आहे न पटण्यासाठी जे स्वतःचे केस आणि दाढी आहे ते पण कापलेली होती. आणि आम्हाला गुप्त जे सूत्राद्वारा जे माहिती भेटली तर आम्ही यांना जे आहे भोपालवरून अटक करण्यात आली आहे. रोजी अटक करून जे आहे न्यायालयासमोर हजर करण्यात आलेले आहे. संदर्भात पोलीस अधीक्षक सरांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे.